मंचर नगरपंचायतीची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने कंबर कसली असून आज मंचर येथील जीवन हॉटेल येथे पक्षाकडून इच्छुक नगराध्यक्ष, नगरसेवक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. प्रमुख उपस्थिती आणि मुलाखतीचे स्वरूप. नगरसेवक पदासाठी अर्ज केलेल्या इच्छुक उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आले होते. या मुलाखती घेण्यासाठी पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद, निवडणूक निरीक्षक विजय फुगे, आबा सोनवणे, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष गणेश कवडे, सरचिटणीस पुणे प्रियंका पवार, राज्य परिषद सदस्य रामशेठ गावडे, जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात, जयसिंग एरंडे, डॉक्टर ताराचंद कराळे, मध्य मंडल अध्यक्ष स्नेहल चासकर व इतर मान्यवर उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने या सर्व प्रमुख नेत्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. भाजपने मंचर येथील सर्व 17 जागांवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहे. उमेदवारांची निवड आणि निवडणुकीच्या संपूर्ण रणनीतीबाबत लवकरच निर्णय जाहीर केला जाणार आहे. या प्रमुख नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार निवडलेल्या उमेदवारांबाबत आणि निवडणुकीच्या युती आघाडी करण्याच्या धोरणाबाबत राज्याचे कॅबिनेट मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल आणि त्यानंतर ही रणनीती जाहीर करण्यात येईल. मंचर नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने उमेदवारांची चाचपणी वेगाने सुरू केल्याचे या मुलाखतींवरून स्पष्ट होत आहे. पुढील कार्यवाही म्हणून भाजपचे नेते मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार आहेत.